नमस्कार सर्व पत्रकार मित्रांचं मी भारतीय जनता युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने आजच्या भारतीय जनता युवा मोर्चाच्या पत्रकार परिषद मनापासून स्वागत करतो आज तुम्हाला या ठिकाणी बोलवण्याचं कारण एकच होतं की दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आमचे नेते या जिल्ह्याचे कार्यतत्पर पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्यावरती टीका करताना जे काही घटना गेल्या दोन दिवसामध्ये भारतीय जनता पार्ट पार्टी पार्टी अंतर अंतर्गत असतील किंवा अंतर्गत ज्या काही घटना जिल्ह्यामध्ये घडत आहेत त्या घटनांवरती बोलताना युवासेनेचे सुशांत नाईक यांनी पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्यावरती टीका केली की भाजपा म्हणून सिंधुगर्ग जिल्ह्याच्या भाजपामध्ये दुर्लक्ष करताना किंवा जिल्ह्याचा विकास करण्यासाठी की ते निष्क्रिय आहेत म्हणून त्यांनी टीका केली खरं तर सुशांत नाईक यांना कोणी उत्तरच देऊच नाही या मताचा मी एक कार्यकर्ता आहे तरीसुद्धा बरेच दिवस त्यांनी त्यांचा हा कार्यक्रम टीका करण्याचं चालू आहे त्याला उत्तर देण्यासाठी आज आम्ही युवा मोर्चाचे पदाधिकारी या ठिकाणी बसलेलो आहोत नाईक यांना माझा एक असा प्रश्न आहे की जर नितेशजी राणेसाहेब हे जर निष्क्रिय ठरले असते तर त्यांना पहिल्या निवडणुकीला त्यांच्या तेवीस हजारचं मतधिक्य होतं पुढच्या हो निवडणुकीला ते मतधक्क्य वाढत जाऊन पंचवीस पंचवीस सा, हजाराचं होतं सत्तावीस हजाराचं जा होतं आणि आता झालेल्या निवडणुकीमध्ये ते मताधिक्य डबल होऊन तब्बल पन्नास हजारचा आकडा मतधक्क्या क्रॉस करतो याचा अर्थ असा असतो की त्यांनी केलेलं काम त्यांच्या कामाची पद्धत ले ले था था ही कणकुल विधानसभा असेल किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जिल्ह्यातील नागरिकांना ते पसंतीस उतरलेले आहेत हे त्याचं उदाहरण आहे कारण कुठल्याही लोकप्रतिनिधीला एखादी निवडणूक लढवल्यानंतर पुढच्या निवडणुकीला सामोरं जाताना आपले जे मतदेखे आहे ते टिकवणं खूप चिकरेचं काम असतं परंतु नितेशजी राणेसाहेब त्यांनी ते मतधिक्य टिकवलंच नाही तर ते आपल्या डबल त्या मतदेख्यामध्ये वाढ केली तर मी तर म्हणेन निष्क्रिय म्हणून तुम्ही आमच्या नेत्यांवर टीका करता त्याच्यापेक्षा निष्क्रिय हे तुमचे भाऊ जे होते वैभव नाही होते ते निष्क्रिय ठरले म्हणून यावर्षी त्यांचा पराभव झाला निष्क्रिय तुमचे ज्या नेत्यांचा हात पकडून तुम्ही स्वतःच्या भावाच्या विरोधात आपण कट करस्थान करत आहात जिल्ह्याचं भा शिवसेनेचं जिल्हा प्रमुखपद मिळावं ठाकरे उभाटा गटाचं जिल्हा प्रमुखपद मिळावं म्हणून ज्या विनायक राऊतांचा हात पकडून आज तुम्ही जिल्ह्यामध्ये फिरताय ते विनायकराव निष्क्रिय ठरले म्हणून त्यांचा पराभव याच वर्षी झाला असं मानणाऱ्यापैकी मी एक कार्यकर्ते आहे मुळात सुशांत नाईक यांनी भाजपच्या नेत्यावरती किंवा राणी कुटुंबीयावरती टीका करताना माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं की आपण नेमकं कुठल्या गटाचे भाजप हा खूप मोठा पक्ष आहे भाजप खूप मोठा पक्ष आहे म्हणून अशा गोष्टी होतात तुमच्याकडे राहिलेच जिल्ह्यात फक्त पाच नेते खालते काही कार्यकर्ते तुमच्याकडे राहिलेले नाहीत तुमचा हा पक्ष आलेले नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्याची सेना ही बचतगड झालेली आहे त्याच्यामध्ये देखील संदेश परकर आता थोडे साईडलाईन झालेले दिसतात आणि जिजू परकर यांना घेऊन वैभव नाईक वेंगुर्लापासून जो काही प्रवास करत त्याचे पडसाद तिथे असलेले शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राहुल असतील किंवा बाबूराव धुरी जिल्हा प्रमुख असतील यांनी तुमच्या अंतर्गत असणारी जी गटबाजी होती तुमच्या नेत्यांवरती तुमच्या विनायक राऊतांवरती जी काही असणारी नाराजी होती ती उघडपणे त्या पत्रकार परिषद परिषद घेऊन त्यांनी जाहीर केलेली आहे त्यानंतर आमचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब मुख्यमंत्र्यांनी सरकार स्थापन झाल्यानंतर जो शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला त्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये नितेशजी राणेसाहेबांचं बंदर खातं आणि मत्स्य खातं हे राज्यातील टॉपच्या पाच खात्यांमध्ये त्यांचं खातं होतं याला निष्क्रियता म्हणतात का तुम्ही देखील दहा वर्ष या तुमचे भाऊ दहा वर्ष आमदार होते तुमचे नेते विनायक राऊत दहा वर्ष खासदार होते त्यांना जे काही जमले नाही ते कालच्या गेल्या आठवड्यामध्ये नितेशजी राणेसाहेबांनी करून दाखवलं की वंचितांचा जनता दरबार महाराष्ट्र राज्यातील पहिला वंचितांचे जनता दरबार घेणारी सुद्धा आमचे नितेशजी राणेसाहेब होते मी याला निष्क्रियता म्हणायची का त्यामुळे सुशांत नाईक यांनी आपण कुठल्या गटाचे वैभोनाईक गटाचे की विनायक राऊत गटाचे हे पहिलं जाहीर करावं त्यानंतर सगळ्यात एक महत्वाचा असा विषय आहे आपण नेहमी नेतिमत्तेच्या गोष्टी करता काल वैभव नाईक पण म्हणाले भाजपच्या जुन्या पदाधिकाऱ्यांची नाव घेऊन म्हणाले की हे खरे भाजपचे कार्यकर्ते यांना नीतिमत्ता होती खरं आहे भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांमध्ये नीतिमत्ता होती यामध्ये कुठला वाद नाही पण ज्या उपरकरांच्या मांडीला मांडी लावून आपण बसता ज्या उपरकरांना आपण आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला आता उपरकरांबद्दल नाही कुटुंबियांबद्दल मला काही उघडपणे सगळं बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही मग त्या उपरकरांची मांडीला मांडी लावून बसताना तुमची नीतिमत्ता कुठे होती आणि ह्या सर्व गोष्टींची चर्चा होत असताना बावीस जूनला ज्यावेळी आपण आपल्या वडिलांचा स्मृती दिन साजरा केला त्यावेळी जे जे उपरकर्ता व्यासपीठावर का नव्हते हो शिवसेनेचे सगळे नेते ने मंडळ होते दुलगडकर होते राऊत होते नाईक होते महा महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी होते मग त्या व्यासपीठावरती जे जे उपरकर का नव्हते की फक्त वेळी तुम्हाला नीतिमत्ता आठवली हो त्याचं उत्तर देखील नाईकांनी मला असं वाटतं बंदर असेल वंचितांचा जनता दरबार असेल मग किंवा मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसाचा कार्यक्रम असेल या सर्व कार्यक्रमामध्ये आमचे पालकमंत्री गेल्या आठ महिन्यामध्ये नेहमी उजवळ ठरलेले आहेत म्हणून फक्त राणींवरती एककलमी टीका करण्याचा कार्यक्रम नाईक बंद करावा आणि कालच्या टीकेमध्ये ते असं देखील म्हणाले होते दे की फक्त ठेकेदारांचा प्रवेश भाजपच्या नेत्याने किंवा आणि तेव्हा केला की तुमची बिलं काढून घेतो आणि तुम्ही प्रवेश करा फक्त ठेकेदारांचेच जर आम्ही प्रवेश घेतला असं जर नाईकांचं म्हणणं असेल तर ते, ते, ते सगळे ठेकेदार तुमच्या पक्षामध्ये होते का का तुमचा पक्ष ठेकेदारांचाच फक्त पक्ष होते का याचं उत्तर देखील नाईकाने आम्हाला द्यावं आणि यापुढे विचार करता विचार करून टाणी कुटुंबेवरती किंवा कुठल्याही भाजपच्या नेत्यावरती विचार करून बोलावं असं मी आजच्या निमित्ताने सांगतो